प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पुंडलिक शिंदे यांचा एकसष्टावा वाढदिवस यानिमित्त नगरपालिकेतील अठरा शाळांना गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी त्यामध्ये सॅक, वही, ड्रेस, खाऊ वाटप यावेळी करण्यात आले.
आज दिनांक पंचवीस रोजी शाळेच्या आपल्या शाळांना साहित्य वाटपासाठी नेहमीच मदत करणाऱ्या माननीय श्री बाळासाहेब शिंदे यांचा वाढदिवसानिमित्त जमलेले सर्व मान्यवर, त्यामध्ये प्रमुख पाहुण्या श्रीमती कमला जुगल किशोर कलानी मॅडम, संस्थापक अध्यक्षा सदस्य आकाशगंगा कन्स्ट्रक्शन मशीन प्रा लिमिटेड, तर यांचं आमच्या शाळेमध्ये मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर Shri Santosh Kumar Vishnupant Jagtap, chairman builders association of India शाखा सातारा यांचंही स्वागत आहे. त्याचबरोबर माननीय बाळासाहेब शिंदे तसेच त्यांच्याबरोबर आलेले सर्व मान्यवर आणि या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करते. आणि या प्रथमतः मी साहेबांचे मनापासून धन्यवाद देते, त्यांना आभार मानते, कारण की गेली सात वर्ष एकही वर्ष असं चुकलेलं नाहीये की त्यांनी मदत केलेली नाहीये.
तीन पिशव्या, तीन तीन शालेय,
तर गेली सात वर्ष त्यांची मदत अखंडपणे चालू आहे आणि त्यामध्ये त्यांची मदत दिवसेंदिवस वाढतच जात आहे.
तीन शालेय.
तर याचा फायदा आमच्या मुलांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी नक्कीच होत आहे. म्हणजे आमच्या शैक्षणिक मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांचा मोठा वाटा आहे. आणि त्यामुळे शिवप्रेरणा प्रतिष्ठानतर्फे त्या शिवप्रेरणा प्रतिष्ठानचे जे संस्थापक आहेत माननीय बाळासाहेब पुंडलिक शिंदे यांची उद्या एकसष्टी आहे, त्यानिमित्त आज इथे कार्यक्रम घेतलेले आहे. तर एकसष्टी निमित्त त्यांनी मुलांना दप्तर, गणवेश आणि वह्या आणि त्याचबरोबर जे लहान गटातील छोट्या गटातील विद्यार्थी आहेत त्यांना देखील गणवेश ते देणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या नगरपालिकेच्या सर्व शाळांना भरघोस मदत अशी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने होत आहे. आणि हाच कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे आज इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक यांना हा कार्यक्रम संपल्यानंतर ही मदत देण्यात येईल. तुर्तास आता या कार्यक्रमामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात या मदतीचं वाटप केलं जाणार आहे आणि मी त्यांना आणि त्या सर्व मान्यवरांचे आभार मानते आणि मान्यवरांना विनंती करते की तुम्ही तुमच्या कार्यक्रमाची सूत्र हाती घ्यावी आणि हा कार्यक्रम सुरू करावा.
दरवर्षीप्रमाणे शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने जे आम्ही कार्यक्रम आयोजित करतो त्यातला हा एक आजचा कार्यक्रम तो सव्वीस सत्तावीस जुलैच्या दरम्यान करत असतो. उद्या शनिवार सुट्टी आल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम आज घेतला, कारण बाळासाहेबांचा वाढदिवस उद्या आहे. तुमची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही तो एक दिवस अगोदर घेतलेला आहे. शाळेतील मुलांना वह्या दप्तर आणि वह्या दप्तर आणि गणवेश याचं वाटप आम्ही दरवर्षी करतच असतो. पण त्याचबरोबर जानेवारी महिन्यामध्ये आम्ही नगरपालिकेतील शाळेतील मुलांना सायकल वाटप, त्याचबरोबर गोरगरीब जे विद्यार्थी आपलं सॉरी गोरगरीब जी जनता आहे रस्त्याच्या कडेने अस्ताव्यस्त ही करलेले असतात त्यांच्यासाठी पण आम्ही ब्लँकेट, चादरी असं वाटप करत असतो. आता हे जे कार्यक्रम आम्ही केलेले आहेत ते बाळासाहेबांना विनंती करीन, आपण सात वर्षात काय काय कार्यक्रम केले ते तुम्हाला सविस्तर सांगतीलच. पण आता प्रास्ताविकामध्ये मॅडमनी जी माहिती आमच्या संस्थेबद्दल सांगितली, खरं म्हणजे ते आम्हीच सांगायला पाहिजे, पण गेली सात वर्ष आम्ही सातत्याने इथे येत असल्यामुळे आमच्या संस्थेची सगळी माहिती इथं त्यांना माहीत झालेली आहे. त्यामुळे बरंचसं माझं काम त्यांनी हलकं केलेलं आहे. जी मुलं आता इथं आहे उपस्थित आहेत, खरं म्हणजे प्रायोगिक तत्वावरती आम्ही वाटप करणार आहोत. आम्ही जे शालेय साहित्य आम्ही आणलेलं आहे ते आम्ही तुमच्या वर्ग शिक्षकांच्याकडे किंवा मुख्याध्यापकांच्याकडे देणार आहोत आणि मग ते तुमच्या शाळेमध्ये तसे वाटप करतील. प्रमुख पाहुणे जे आज उपस्थित आहेत, खरं म्हणजे कमला जुगल किशोर कलानी या उद्योजिका आहेत, त्यांना आम्ही या कार्यक्रमासाठी बोलवलं आणि आमच्या विनंतीला मान देऊन आज त्या इथं आज हजर झालेल्या आहेत. खरं म्हणजे मी आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं खूप आभार मानतो. त्याचबरोबर दुसरे आमचे प्रमुख पाहुणे संतोष कुमार जगताप बिल्डर असोसिएशनचे सातारा शाखेचे चेअरमन आहेत, त्यांचंही स्वागत करतो. आणि मॅडमच्या नात आलेल्या आहेत देवयुषा, हा त्या पण आज आमच्या कार्यक्रमाला आलेल्या आहेत, त्यांचंही मगाशी अनावधानाने नाव घ्यायचं राहिलं, त्यांचंही स्वागत करतो. सुरुवातीला हा सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचं आपण स्वागत करूया. मी बाळासाहेब शिंदे यांना विनंती करतो की मॅडमचं त्यांनी शॉल श्रीफळ वगैरे देऊन त्यांचा आपल्या कार्यक्रमामध्ये सत्कार करावा.
शिवाजीराव खोके.
त्यानंतर बाळासाहेबांचा जो उद्याचा वाढदिवस आहे, मी प्रमुख दोन्ही पाहुण्यांना सांगतो आज ऍडव्हान्समध्येच त्यांना शुभेच्छा द्याव्या. आणि बाळासाहेबांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त प्रमुख पाहुण्यांनी त्यांचा स्वीकार स्वागत करावं.
शिवाजीराव.
यानंतर मी बाळासाहेबांना विनंती करतो थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय महाराष्ट्र सर्वांना. आज आपण सातारा शहरातील जे अठरा शाळा आहेत नगरपालिकेच्या, गेली सात वर्षे आपण करतोय, सगळ्यात प्रास्ताविक मध्ये सांगित सांगितलेलं आहे, त्यात काही नवीन सांगणार नाहीये. इथून पुढे आम्ही सहकार्य करू. फक्त आमची अपेक्षा अशी आहे की सर्वांनी सहकार्य करावं नगरपालिकेतल्या शिक्षकांनी वगैरे. पण काय होते, प्रत्येक वेळेला कार्यक्रमाला काही ना काही प्रॉब्लेम येतोय. तर आमची विनंती आहे आपण सहकार्य केलं तर बरं होईल. कारण तेवीस जानेवारीला परत मी वीस सायकली नगरपालिकेतल्याच मुलींना देणार आहे, तर त्या पद्धतीनं सहकार्य झालं तर बरं होईल. दुसरा विषय असा आहे, आपण या ठिकाणी या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिला. त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती कमला युगलकिशोर कलानी आणि संतोष कुमार जगताप हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो. वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली त्याबद्दल धन्यवाद. आपण गेली सात वर्ष नगरपालिकेतले जे विद्यार्थी आहेत, गुणवंत विद्यार्थी जे शाळा निवडते प्रत्येक शाळेतले विद्यार्थी, त्यांना आपण प्रत्येकी आत्ता यावर्षी प्रत्येक मुलाला गुणवंत विद्यार्थ्याला सहा वह्या आणि गुणवंत विद्यार्थी असेल त्यांना दप्तर असं आपण ते देतोय. प्रत्येक शाळेतले दहा विद्यार्थी वह्या देतोय आणि आठ विद्यार्थ्यांना दप्तर देतोय. अशा अठरा शाळेतल्या मुलांना आपण सगळं साहित्य वाटप करतोय. तर आमची अपेक्षा आहे की यातून चांगले विद्यार्थी घडावेत, भविष्यात या लोकांना पुढं कुठं पुढे कॉलेज वगैरे असेल त्या शिक्षणामध्ये त्यांनी आवड निर्माण व्हावी. देण्याचा उद्देश एवढा आहे की आम्ही महिनाभर फिरत असतो, आम्ही पण आमच्या पद्धतीनं आमच्या पद्धतीनं काम करतो. आम्हाला व्यक्तिगत बघून आम्हाला लोक सहकार्य चांगलं करत असतात. ते फक्त चांगल्यापर्यंत गेलं पाहिजे, त्या लोकांना त्याचा मुलांना उपयोग झाला पाहिजे, त्या त्यामागची भूमिका आहे. त्याच्यामध्ये बाकी दुसरा कुठला विषय नाहीये. पण त्या संधीचं त्या विद्यार्थ्यांनी चांगलं सोनं करावं अशी आमची अपेक्षा आहे. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले प्रमुख पाहुणे संतोष कुमार.
बाळासाहेब आणि शिवप्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते, शिक्षक वृंद, मुख्याध्यापिका, गुरु गुरु आहेत या सगळ्या मुख्याध्यापिका किंवा शिक्षक त्यांना आणि माझ्या सगळ्या छोट्या छोट्या बालमित्रांनो, मला खूप आवडतात मुलं, मुलं मला खूप आवडतात आणि त्यांच्यात मला खूप दिसतं आणि मला त्यांच्यात हे दिसते. आता इतकी मुलं इथे बसली आहेत तर त्याच्यातलं निश्चितपणे कोणी सगळेजण सगळ्यांच्या ह्याच्यात एक एक अपूर्व शक्ती समावलेली आहे, अपूर्व गुण समावलेला आहे, तो तुम्ही उपयोगात आणायचा आहे. आणि याच्यातनंच कोणी शिवाजी घडतील, याच्यातनंच कोणी जिजाबाई घडतील, याच्यातनंच कोणी झाशीची राणी घडतील, नक्कीच घडतील जर तुम्ही आपल्या गुणांना पुरेपूर वाव दिला आणि सगळी संधी मिळाली तुम्हाला तर तुम्ही निश्चित पुढे जाल. तुम्हाला शालेय शिक्षणा म्हणजे या सामान मिळतंय, बॅग्स किंवा वह्या वगैरे वगैरे, त्याचा उपयोग करा आणि पूर्ण अगदी पूर्ण आता तुम्हाला हेच काम आहे, फक्त विद्यार्थ्यांना काय काम असतं तर फक्त अभ्यास करायचा आहे आणि त्याच्याबरोबर खेळायचं आहे, व्यायाम करायचा आहे, शरीर कमवायचं आहे, कारण आपली प्रकृती पण चांगली राहिली पाहिजे ना. तर आपण सगळ्या दृष्टीने आपल्या चांगले चांगले गुण सामावून आपण पुढे जायचंय. तर त्याच्यासाठी एक हे आहे, म्हणजे आम्ही तर केलंच आहे आता, आपण आता आम्ही हे तुमच्यावर सोपवतोय. तुम्ही भावी नागरिक आहात, मुली आणि मुलं सगळे भावी नागरिक आहे. भारताचं भविष्य तुमच्या हातात आहे, भारताचं भविष्य तुमच्या हातात आहे आणि ते तुम्हाला पूर्ण निभवायचं आहे, तुम्हाला ती जबाबदारी पाळायची आहे. तर त्याच्यासाठी दोन ओळी, हम लाए हैं तूफान से किश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के, तुम ही भविष्य हो मेरे भारत विशाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के. तर तुम्हाला केवढी मोठी जबाबदारी देते मी, तुमच्यापैकी प्रत्येकाने ही जबाबदारी सांभाळायची आहे आणि आपल्या देशाला, आपल्या समाजाला, आपल्या कुटुंबाला, सगळ्यांना मित्रांना पुढे न्यायचंय आणि ही जबाबदारी पार पाडायची आहे. Thank you.
ओम गणपतये नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आज श्रावण मासाच्या शुभारंभाच्या दिवशीच आज बालगोपाळांमध्ये येण्याचा योग आला, हे मी माझं आणि सर्वांचं भाग्य समजतो. याचं कारण शिंदे साहेबांचा एकसष्टावा वाढदिवस. एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त इथं मला बोलवल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे व्यासपीठावरील मान्यवर कलानी मॅडम, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांनी आज तुम्हाला हे जे काय वह्याचं पुस्तकांचं वगैरे वाटप होतंय, हे सगळं मिळतंय, त्याचा उपयोग तुम्ही निश्चितच अभ्यासासाठी केला पाहिजे, चांगलं हे केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि त्यातून तुम्ही स्वतःची प्रगती केली पाहिजे. ज्यावेळेला तुम्हाला असे समाजातून मदत मिळते त्यावेळेला तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला सांगितलेलं सगळं तुम्ही ऐकलं पाहिजे आणि त्यातून स्वतःचं व्यक्तिमत्व घडवलं पाहिजे. अभ्यासाबरोबरच खेळ, व्यायाम याही गोष्टींकडे तुम्ही सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि विशेषतः शिक्षक वर्गांना माझी एक विनंती राहील की आजकालच्या जगात आता आपण पाहताना सगळीकडे पाहतोच, म्हणजे मोबाईल वगैरे बाकीच्या गोष्टी, त्या गोष्टींबद्दल आपण बोलत असतो, पण त्याचा प्रभाव पुढच्या पिढीवरती कमी होण्यासाठी थोडीफार जबाबदारी आपल्या पिढीची पण आहे, आपल्या समाजाची पण आहे, की जेणेकरून आपण त्यांना बाकीच्या गोष्टींमध्ये जर थोडं गुंतवलं, जसं पूर्वी म्हणजे वाचन लेखन असायचं, मैदानी खेळ असायचे, कारण निरोगी शरीर असेल आणि निरोगी मन असेल तरच त्यातून कुठलीही चांगली कृती निर्माण होते, हे तर सगळ्यांना ज्ञात आहेच. तर त्यासाठी शिक्षकांनी सुद्धा थोडंसं त्या दृष्टीनं प्रयत्न करावेत आणि यातून एक चांगली पिढी उदयाला यावी, ज्याच्या ज्याच्यामधून चांगले सुजाण नागरिक, सुसंस्कृत नागरिक आणि देशाला समर्पित असणाऱ्या सगळ्या ह्या मुलांची पिढी तयार व्हावी, जेणेकरून आपलं राष्ट्रही समृद्ध होईल. आणि त्यासाठी शिंदे साहेबांसारख्या अनेक व्यक्ती समाजात कार्यरत असतात, त्यांनाही आपण नेहमी प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या कार्यात सहभाग दाखवला पाहिजे. आज मी उद्या त्यांच्या होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं आजच त्यांना शुभेच्छा देतो आणि परमेश्वराला विनंती करतो की त्यांची शंभरी अशी साजरी व्हावी आणि असंच त्यांच्या हातून समाजाला चांगलं चांगलं व्हावं. आणि अशा प्रकारे इथे परत बोलवल्याबद्दल मी सगळ्यांचे, शिंदे साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.